कथेचं नाव सौदा, लेखक अशोक कोकाटे. गुळाच्या टरकातनं कोल्हापूरला जायचं म्हणून येरवाळी उठून मी पांदीला जाऊन आलो. तवर गुराळावरनं गुळ भरून टरक आला. दादानं पणजी खोचलं. मी पण तोंडावर आडवं तिडवं चपापा पाणी मारलं आणि भुरुक भुरुक करून चार चटक्यात चहा संपवला. येतोयाच वीर आ असं म्हणून दादानं पटक्याचा शेवटचा तिळा टाळूवर खोचला. अहो घेऊन जावा किंवा अपोर किती दिवस झालं घड्याळासाठी रडतया, आणा जावा कसलं बसलं तरी, असं म्हणून आईनं फडक्यात 2 भाकरी आणि 10-12 भशी बांधले. मला हेनरी शेंडू घड्याळ पाहिजे हा, असं म्हणून मी पण चुलीपुढं खुतून बसलो. अरे कशाचं लेखा सांडून फांडू, अरे उचल दिली तर बरं, नाहीतर कसं जमतं या कोणास ठावं. बरं त्याच्या परास असं करतो की मीच येताना घेऊन शान येतो की तुला घड्याळ. नाही नाही, मीच येणार आहे, मला कोल्हापूर पण बघायचं आहे, मी येणार आहे, असं म्हणून मी लागलो रडायला. हां भास्कर आता उगाच भोगणा पसरू नका, असं म्हणून आईनं पदरानं माझं डोळं पुसलं आणि कुडत्याची बटणं घातली. बरं चल, पण लेखा तिथं दुसरं तिसरं काय मागायचं नाही, नाहीतर तिथं पोरं बदलून मिळत्यात, तिथं तुला देणार हे सांगून ठेवतोय असं म्हणून दादानं भाकरीची पिशवी हातात घेतली आणि पायतान घातलं. आईनं कमरसनं 2 रुपये काढलं आणि माझ्या हातावर ठेवलं. हे बघ पोरा, हे जर काहीतरी घेऊन खा आणि उगीच हेंद्र्यासारखं इकडं तिकडं बघित हिंडू नकस, त्यांचं बोट सोडायचं नाही. हां जा पळ. हायस्कूल 8वीत गेल्यापासनं आई दादाच्या मागं नुसता तगादा लावला होता. नवी कापडं घ्या, घड्याळ पाहिजे. दादाला विचारलं की दादा म्हणायचा, अरे पोरा, अरे गुळाची पट्टी करायला कोल्हापूरला गेल्यावर आणतो तुला. तसा दादा लय येळा जाऊन आलता, पर त्याला दुकानाकडे जायला जमलंच नाही. आणतो पुढच्या येळेला बघू, असं म्हणून दादा टोलवा टोलवी करायचा. मग मी आईपाशी खंत्या काढायचो. वर्गात कोणाकोणाच्या हातात घड्याळ आहे ती त्यांचं नावं सांगायचो, त्यांनी कवा घेतली ते पण सांगायचो. आईचं एक नाही का दोन काय नाही. मग खचून, अगं आई कळलं का ग, असं म्हणून ओरडायचो. अरे बोल, माझं ध्यान आहे तुझ्याकडं, असं म्हणून आई तव्यातली भाकरी उलटायची.
तुझ्या आईला असं म्हणून मी शिवी हासडायचो आणि खायचो. आधीमध्ये आईनं तांदूळ मका ऐकून कापडं घेतलेली, पर घड्याळ गुराळ झाल्यावर घेतो असा दादानं वायदा केलता, म्हणून आज टरकतनं जायचं होतं. टरकात बसून कोल्हापूरला आलो. लय मोठाली घरं, मोठं मोठं रस्तं बघून हराकलोच. ऐकून माहीत असलेलं कोल्हापूर आज बघायला मिळालं. लय वर्ष दादा आता जाऊया मग जाऊया करीत होता. दर वर्षाला वेगळंच कारण सांगून मला चकवायचा, पण कसं का ना आज कोल्हापूरला आलतो. रिक्षा फटफट आणि कसल्या कसल्या गाड्या सुकांड्या घेत एकमेकांच्या पुढं पळायच्या. पुढनं बी तेवढ्याच यायच्या आणि मागणं बी तेवढ्याच. आमचा टरक मधून मधून रस्ता धरून पळायचा. पॉम पॉम करून ड्रायव्हर पुढच्या गाडीवाल्याला काहीतरी सांगायचा. आणि सगळ्यात विशेष म्हणजे बायका फटफटी चालवत्यात ते मी पहिल्यांदाच बघितलेलं. कवा गावाकडे जाऊन मैत्रासनी सांगेन असं मला झालेलं. टरक यार्डात शिरला. अय्या अय्या किच्चा गुळ! गुळाच्या ढेपाचं डोंगरच्या डोंगर रचलेलं, बारीक मोठ्या थापा लावलेल्या, 10-12 गल्लीतनी गुळच गुळ. आमच्या टरकातनं आमचं 45 सर्व, दगडू कोळकराचं 15, नामू गाडीवानाचं इशिकवर. त्यांनी दादाला पावत्या आणायला सांगितल्या होत्या. टरक नरसू जोशीच्या पेढीवर मागं सरून लावला. जरा चहा आणूया गी, हा थंड वाजती या, आता 10ला सौदा सुरू होईल असं ड्रायव्हर म्हणाला. चहा घेऊन आम्ही पेढीवर आलो. या मालक या असं म्हणून दिवाणजीनं दादाला पेढीवर बसायला घेतला. वखारीतल्या पेढीवर बसलेला आमचा दादा शाहू महाराजासारखा रुबाबदार दिसत होता. बरं मग काय म्हणतोय फड बरा चालाय नवा असं म्हणून दिवाणजीनं शिवाऱ्याचा खाते नंबर काढला. अहो तुमच्या शिवारकरांनी गेल्या वर्षी बरीच उचल केली, त्यानंतर काय परतफेड केली नाही. त्यांचा गुळ यावर्षी आमच्याकडे येईल का? अहो तर वा येईल की, पर माणसं वाटा अडवत्यात, वाटत पाणी सोडत्यात आणि म्हणून जरा गुळायला लांबिवल्यात. काय म्हणता, वाटा अडवत्यात? अहो ती काय दुसऱ्याच्यातनं जात नाहीत वय? दिवाणजी असं म्हणाला. होय व, पर हाय की गावातलं राजकारण. दादा असं म्हणाला. हा त्याच्या महारी म्हणजे इकडं पुढारी एका ताटात बसून खात्यात आणि तुमचं असं तिकडं. बरं ते जाऊ दे, हा गडी कोण आहे? हा पोरगा? दिवाणजीनं माझी ओळख विचारली. ह्यो ह्यो आमचा थोरला गडी साळवाला. दादानं ओळख सांगितली. असं वय? ए बाळ्या, नाव काय रे तुझं?
अशोक. मी बावरतच बोललो. कितवीला आहेस रे? आठवीत आहे, कापशीला हायस्कूलला जातो. बरं बरं, मग काय दादा, बरं आज कोल्हापूर बघायला आलास वय? होय. अहो त्याला कोल्हापूर बी दावायचं आहे आणि घड्याळ बी घ्यायचं आहे. कंसर ते हेनरी सांडू. मी असं म्हणालो. बापूसाहेब, पोरग हुशार आहे बरं का, घेऊन टाका एकदा घड्याळ त्याला. सौदा सुरू झाला. व्यापाऱ्यांच्या झुंडीच्या झुंडी गुळाच्या गल्लीत शिरल्या. आम्ही पण पेढीवरनं आमच्या गुळाच्या कडेला आलो. सौदा बोलणारा गुळाच्या थडीवर चपल्या सकट उभा राहून जोर जोरात आरडून 700 700 700 710 720 20 25 30 35 735 735 735 वर जोर देऊन तो व्यापाऱ्यांच्याकडे बोटं मारत होता. खालनं व्यापारी 725 मार, दुसरा 730 मार असं म्हणायचे. मला यातलं काय पण कळत नव्हतं. पुढच्या थडीवर जाऊन चला 725 725 730 35 40 45 50 750 750 750 वर जोर देऊन बोटं मारिता खालनं 735 740 असं मार म्हणून ते आरडायचे. गुळाच्या ढेपाला मुळड असावं तसं व्यापारी गुळांच्या भोवती नव्हतं. दिवाणजीनं दराची लेबलं लावली. सगळं व्यापारी कोचा मारून आमच्या गुळाची चव बघायचेत, अंदर पाडायचेत. त्यांच्यात माझा दादा एका बाजूला आपल्या गुळाच्या चाललेला लिलाव बघत होता. दादाचा चेहरा पडलेला, कपाळावर आठ्या पडलेल्या. त्यात मला ऊसाच्या सऱ्या दिसल्या. सरीतला हिरवागार ऊस, ऊसा दादा उभा राहिलेला. बगळ्यांचा थवा पाण्यावर पुढं पुढं सरकून तो किड खाणारा. पर या सगळ्या बगळ्यांनी दादाचा गुळच खाल्लेला. व्यापारी दलाल पुढच्या वखारीत घुसलं. दादा आणि मी गुळाकडे बघितच राहिलो. 30 रव 735 आणि 15 रव 740 न गेलत. एकाच रानातल्या गुळाचे दोन कलम. आम्ही पेढीवर आलो. दिवाणजीकडे दादानं उचल मागितली. त्यानं दादाचं खातं काढलं. अहो अहो, गेल्या वर्षी लय उचल गेली आज तुम्ही, आणि आता काय द्यायचं तुम्हाला? दिवाणजी, अजून दोन खून घ्यायती, इशिकर होत्याला. दादा असं म्हणाला. बरं मग शेट येऊ द्यात, बसा तुम्ही. शेट येई पतूर काय करायचं म्हणून दादा म्हणाला, असं करतो, पोराला जरा आणतो कोल्हापुरातनं फिरवून. बरं बरं म्हणून दिवाणजीनं चोपडी तोंड घातलं आणि आम्ही यार्डातनं बाहेर पडलो.
रस्त्यानं कडनं दादाचा हात धरून कोल्हापूर निहाळीत होतो. गावाकडल्या परास सगळंच नवं नवं दिसत होतं. तारा राणीचा पुतळा घोडा अंगावर आल्यासारखा वाटला. नवं एसटी स्टँड, जुनं ST stand, railway stand, सगळीकडे जत्रा फुलल्यासारखी माणसं. लांबडीच्या लांबडी रेल्वे गाडी बघून मी अवाकच झालो. चार बोटाच्या लोखंडी पट्टीवरनं ती कशी पळत असेल मला कल्पनाच करायला आली नाही. आईनं पाठच उठून भाकरी बांधलेल्या फडक्यात आणल्या होत्या. दादानं गाड्यावर दोन भशी घेतलं आणि टाउन हॉलच्या बागेत बसून ते आम्ही खाल्लं. ही सगळी नावं दादानं सांगितलेली मला म्हणून माहिती होती. भाकरी खाऊन आम्ही आंबाबाईच्या देवळात गेलो. आंबाबाईचं दगडी देऊळ आणि आमचं सिदुबाचं देऊळ लय वेगळं वाटलं. अक खामच्या खांब एकाच दगडाचं. हात लावला तर गारगार दगड लागला. खांबावरलं नक्षीकाम बघून चाटच पडलो मी. कसं आणि कवा कोरला असेल. पायापासून ते कळसापातूर सगळं दगडी बांधकाम, ते पण कोरीव जिथल्या तिथं, खिडक्या त्यात पण देव. सगळ्या देवाला येडा मारला तर फाडीच्या फाडी घडवून बसविलेला. योग सांदा पण चुकलेला नाही. कुण्या भगवंतानं बांधून पुण्य केलं असेल. कमानीचा दगड बघून तर नदारच फिरायला लागली. कसावर दगड चढवला असेल मला सुचतच नव्हतं. आत देवळात धुपाचा वास, आरतीच्या तालावर ठोका, एवढं ग्वाड वाटलं. सांगायचं म्हणजे दिवसभर देवळात बसावंच वाटलं. पर यार्डात शेट याची याळ झालती म्हणून आम्ही तिथनं निघालो. भर 12चा टाइम झालेला. डांबरी रस्ता तव्यासारखं तापलेलं. पाय चटाटा भासायला लागलेलं. दादा पाय भासते ते, ये इकडून ये, सावलीत नाही असं म्हणून दादानं पुढच्या वळणावर नेलं. पर लईच पाय भासले ती म्हणून शेवटी रिक्षा केली. गर्दीतनं रिक्षा पळताना डोळं गरारा फिरायला लागलं. कुणाच्या तरी अंगावर जाते का काय असं वाटायचं. पर पाण्यात मासोळी वळवळावी तशी वळवीत रिक्षा यार्डात आली. कोल्हापूर बघितल्याचा आनंद झालता, पर घड्याळाचं तेवढं राहिलेलं म्हणून दादाला मी आठवण करून दिली. दादा घड्याळ कुठं घ्यायचं? घेऊया, थांब थोडं थांब घेऊया असं म्हणून दादानं रिक्षावाल्याला पैसे दिलं आणि पेढीवर गेलो. नमस्कार चमत्कार करून दादानं उचल मागितली. शेठनं दादाचं खातं काढायला सांगितलं. मागील बाकी 17,500 आणि त्यावरलं व्याज. दिवाणजीनं असं सांगितलं. ओ बापू साहेब, आणि किती गोळ आहे? शेठनं विचारलं. हाय की अजून 20-25 रवा इथं. मग कशाला घेतो याच उचला, व्याज भागणार नाही त्यात. दादानं लय हांजी हांजी करून बघितलं.
शेठ, काहीतरी मागं पुढं हातपाय हलवता येतील, एवढ्या वेळेला द्या. अहो गुराळ खर्च पावडरीचे पैसे द्यायचं आहे ते, आणि या पोरग्याला घड्याळ पण घ्यायचा आहे. ते सगळं बराबर आहे, पर पुढचा गुळ घेऊन ये, मग बघू थोडंफार करू, असं शेठ म्हणाला. दादा एरबाडल्यावाणी झाला. आम्ही बाप लेकाने एकमेकांच्या तोंडाकडे बघितलं, उठलो आणि ST स्टँडची वाट धरली. यार्डातनं ST stand पतूर अजिबात आम्ही काहीच बोललो नाही. दादानं बटाराचा एक पुडा घेतला. मी हळूच म्हणालो, दादा घड्याळ का? घड्याळ कधी घ्यायचं? हे लेका, चल चल गपगुमान, बघू पुढच्या सौद्याला, बघू पुढच्या सौद्याला, पुढच्या सौद्याला.